कन्नड शहराजवळील पिशोर रोडवरील बीएसएनएल टॉवरजवळ आज वन विभागानं मोठी कारवाई करत अवैध लाकडाची वाहतूक करणारी एक गाडी जप्त केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करताना टाटा कंपनीची एम एच वीस ए टी एक दोन तीन सहा क्रमांकाची आयशर गुड्स कॅरियर गाडी संशयास्पदरित्या उभी असल्याचे आढळले. गाडीची बॉडी हिरव्या कापडाने झाकलेली असून दोरीने घट्ट बांधलेली होती. कपडा काढून पाहणी केली असता गाडीत सुमारे सहा टन मिश्र प्रजातींचे पंचरास जडलेले लाकूड आढळले. सदर गाडी वनपाल आर डी पठाण यांच्या ताब्यात देण्यात आली असून ती मध्यवर्ती रोपवाटिका वनविभाग कन्नड येथे हलविण्यात आली आहे. पुढील रितसर कार्यवाही सुरू आहे. ही कारवाई वनसंरक्षक छत्रपती संभाजीनगर लाकरा, उपवनसंरक्षक सुवर्णा माने, विभागीय वन अधिकारी कल्पना टेमगिरे आणि सहाय्यक वनसंरक्षक आशा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या धडक कारवाईत वनपरिक्षेत्र अधिकारी स्ट्राईक फोर्स एस बी तांबे, वनपाल एच एस सय्यद, मनोज कुमावत, शेख राशीद तसेच वनरक्षक कैलास जाधव, गणेश तेलगरे यांचा सहभाग होता. India news T V twenty four करिता गोरख पाटील, कन्नड, छत्रपती संभाजीनगर.